भारतीय जनता पार्टी प्रभाग क्रमांक नऊ कळंबोली येथे जनसंपर्क कार्यालयाचे भव्य उद्घाटन समारंभ आयोजित करण्यात आले होते आयोजक कळंबोली शहर उपाध्यक्ष श्री जोहीर बशीर पटेल यांच्या संयुक्त विद्यमानाने भारतीय जनता पार्टीचे जनसंपर्क कार्यालय सुरू करण्यात आले असून अनेक नागरिकांच्या समस्या सोडवले जातील जनसंपर्क कार्यालयामधून यावेळी पनवेलचे कार्य सम्राट आमदार प्रशांत ठाकूर यांच्या शोभ हस्ते जनसंपर्क कार्यालयाचे भव्य उद्घाटन करण्यात आले असून मोठ्या संख्येने कार्य होते अभिनंदन करतो की त्यांनी पुढाकार घेतला आणि प्रभाग क्रमांक नऊच्या आमच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांचे एक संपर्क का कार्यालय हे या परिसरामध्ये सुरू आहे या परिसरातल्या लोकवस्तीला या महापालिका असेल किंवा राज्य सरकार असेल केंद्र सरकार असेल याच्याशी निगडित कुठलेही प्रश्न येत असतील हे प्रश्न सोडवण्याच्या दृष्टिकोनातून या कार्यालयाचा निश्चितपणाने उपयोग होईल या परिसरातल्या लोकांना जाणवणाऱ्या अडीअडचणी दूर करण्यासाठी हे कार्यालय सातत्याने उघडं राहील वेगवेगळ्या पद्धतीच्या सरकारच्या योजना आहेत मग माझी लाडकी बहीण योजना असू द्या किंवा अन्य कुठल्याही योजना असू द्या या सगळ्या योजनांचा फायदा मिळवून देण्यासाठी या कार्यालयाची मदत होईल याची मला खात्री आहे माझी लाडकी बहीण योजना आणि पुन्हा मतदान नोंदणीची संधी सर्व लोकांना इथल्या लोकांना घेता येईल ही संधी सर्वांनी अगोदर घेतलेली आहे सर्वांकडे आम्ही पोचलेलो आहे आणि आमची प्रत्यक्षात पूर्ण तयारी आज के ले ले। okay. चालू आहे प्रत्येकासून आजपासूनच आम्ही कामाला सुरुवात केलेली आहे आणि जे राहिलेल्या ते नक्कीच चालू होईल चला धन्यवाद सर्वांचे आभार